संप्रेक्ष नासिकाग्रम स्वम दिशश्चा नवलोकयन. आपली जी बाहेर बघण्याची नजर आहे ही नजरच अंतर्मुख करावी. जेवढं तुम्ही अंतर्मुख होय होणार तेवढे लवकर तुम्ही स्थिर होणार. म्हणून अध्यात्म जे आहे त्याला आपली मानसिकता खूप कामाची असते. जर माणसाला जर समजा आध्यात्मिकता अनुभवायची असेल तर ती बहिर्मुखता कमी करायला पाहिजे आणि वस्तूंमध्ये आशा, अपेक्षा, इच्छा ही कमी करायला पाहिजे. बरं, ती असली म्हणूनही हरकत नाही, पण त्याचं व्यसन लागू नये. मला जर समजा चांगला चांगले फोन आवडतात, मला चांगले चांगले कपडे आवडतात, मला चांगले चांगले शूज आवडतात, मला चांगलं चांगलं भोजन आवडतं, हे सगळं जे आहे ते आवडणं वाईट नाही, पण त्याची सवय लागणे, त्याचं व्यसन लागणं हे जर होत असेल तर ते अध्यात्माला अयोग्य आहे.